नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलमध्ये. एका रात्री भरधाव ट्रक आणि मागून येणारा एक रुग्णवाहिका, पण पुढच्या काही सेकंदात जे घडलं त्यांना एक कुटुंबाचं आयुष्य कायमचं बदललं. समृद्धी महामार्गावर नेमकं काय घडलं होतं, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ही धक्कादायक घटना घडली आहे समृद्धी महामार्गावर, जिथे रात्री साधारणपणे 1 वाजण्याच्या सुमारास भरधाव वेगाने जाणाऱ्या रुग्णवाहिकेला मागून ट्रकने जब्बर धडक दिली. या अपघातात भावाचा मृतदेह नेत असलेल्या बहिणीचा जागीच मृत्यू झाला, तर तिचा पती गंभीर जखमी झाला आहे. मृत महिलेचे नाव होते सावित्री देवी यादव. त्या आपल्या भावाचा मृतदेह घेऊन मुंबईहून उत्तर प्रदेशकडे जात होत्या. कुटुंबाचं आधीच एक दुःखातून सावरत असताना नियतीने आणखी एक घाव घातला. भाव गमावल्यानंतर बहीणही कायमची निघून गेली. हा प्रवास शेवटचा ठरेल याची कोणालाही कल्पना नव्हती. या प्रकरणी ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधिक तपास करत आहे. जखमी पतीवर उपचार सुरू आहे. समृद्धी महामार्गावर वारंवार होणाऱ्या अपघातामुळे पुन्हा एकदा सुरक्षिततेचे प्रश्न ऐरणीवर आला आहे. या अपघातात फक्त एक बातमी नाही, तो एक इशारा आहे. वेग मर्यादा, थकलेला चालक आणि निष्काळजीपणा यामुळे किती कुटुंब उद्ध्वस्त होत आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? समृद्धी महामार्गावर सुरक्षा वाढवायला हवी का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.